सासऱ्याने प्रेम विवाह केला म्हणून नंदीवाले समाजाच्या जात पंचायतीने महिलेच्या 7 पिढ्यांवर सामाजिक बहिष्कार टाकला. बीड जिल्ह्यातील आष्टीमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. आष्टी तालुक्यातल्या कडा कारखाना येथे राहणाऱ्या मालन शिवाजी फुलमाळी यांच्यावर त्यांच्या समाजाच्या जात पंचायतीने तब्बल 2,50,000चा दंड लावला आणि दंड भरला नाही तर तुमच्या 7 पिढ्यांवर बहिष्कार टाकू असा आदेशही दिला. तेव्हाचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जींच्या सहीने 3 जुलै 2017ला सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा अस्तित्वात आला. देशभरात शेकडो वर्षांपासून प्रचलित असलेल्या अनिष्ट प्रथेच्या विरोधात कायदा करणारं आपलं महाराष्ट्र पहिलं राज्य झालं. पण महाराष्ट्रात जात पंचायतींवर कायदेबंदी असताना सुद्धा हा प्रकार घडला कसा? नेमकं प्रकरण काय? तर बघूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. मालन फुलमाळी यांच्या तक्रारीनुसार गंगाधर बालू पालवे आणि इतर 8 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला गेला. ही Jat Panchayat आष्टी तालुक्यातल्या डोईठाण या गावात 22 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता भरली. मालन फुलमाळी आणि त्यांच्या कुटुंबियांना पंचायतीसमोर बोलवण्यात आलं. तिथे मालन फुलमाळी यांचे सासरे नरसू फुलमाळी यांनी जात पंचायतीची परवानगी न घेता love marriage केलं आणि त्यामुळे मालन यांच्या कुटुंबियांवर 2.5 लाख रुपये दंड ठोठावला गेला. मालन फुलमाळी यांनी तक्रारीत सांगितलं की हा दंड जर भरला नाही तर आम्ही तुम्हाला समाजातून बहिष्कृत करू आणि तुम्ही जर पोलिसात तक्रार केली तर तुम्हाला जीवानिशी मारून टाकू अशी धमकी दिली. मी त्यांना म्हणाले की आमच्याकडे तेवढे पैसे नाहीयेत. त्यानंतर चिडलेल्या पंचांनी पुढच्या 7 पिढ्यांपर्यंत तुम्हाला समाजातून बहिष्कृत करत आहोत असा आदेश दिला. या जात पंचायतीमधील पंच गंगाधर बापू पालवे, उत्तम हरिभाऊ फुलमाळी, गंगा गंगाराम फुलमाळी, चिन्नू साहेब फुलमाळी, सुभाष फुलमाळी, बापूराव साहेबराव फुलमाळी, शेटीबा रामा काकडे, सयाजी सायबा फुलमाळी, गुलाब पालवे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला गेलाय. या प्रकरणी पोलिसांनी महाराष्ट्र सामाजिक बहिष्कारापासून व्यक्तीचे संरक्षण अधिनियम 2016च्या कलम 6, 5 आणि 4 या कलमांअंतर्गत तसेच भारतीय न्याय संहितेच्या 352, 351 3, 351 2 आणि 189 2 या कलमांअंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा तपास सुरू असून आतापर्यंत कोणालाही अटक केलेली नाहीये असं आष्टी पोलीस ठाण्याचे अधिकारी यांनी सांगितलं. आता Jat Panchayat नेमकं काय आहे ते बघूया. महाराष्ट्र शासनाने केलेल्या व्याख्येनुसार Jat Panchayat ही आपल्या समाजातील विविध प्रथांवर किंवा कोणत्याही सदस्याच्या वैयक्तिक किंवा सामाजिक वागणुकीवर नियंत्रण ठेवण्याचं समाजकार्य करते. Jat Panchayat मौखिक किंवा लेखी स्वरूपात फतवे काढून आपल्या समाजातील सदस्यांमधील किंवा कुटुंबामधील कोणतेही वाद सामूहिकपणे सोडवते किंवा त्यावर तोडगे काढते.
Jat पंचायतींना गावकी किंवा पंचायत या नावाने सुद्धा ओळखलं जातं. या कायद्यानुसार अशी कोणतीही पंचायत किंवा संस्था ही न्याय करण्यास किंवा कोणताही निर्णय घेण्यास अधिकृत किंवा कायदेशीर नाहीये. पण तरी सुद्धा जात पंचायतीने अनेक अमानुष शिक्षा ठोठावल्याच्या घटना आपल्या महाराष्ट्रात घडल्या. अशीच एक घटना म्हणजे टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे शिक्षण घेणाऱ्या विवेक तमायचीकर आणि त्याची पत्नी ऐश्वर्या तमायचीकर यांनी विवाहापूर्वी आम्ही व्हर्जिनिटी टेस्ट करणार नाही अशी भूमिका घेतली आणि त्यांनी घेतलेल्या या भूमिकेवर कंजारभाट समाजातील जात पंचायतीने त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला. आता सामाजिक बहिष्काराचा कायदा नेमकं काय सांगतो ते बघूया. 3 जुलै 2017ला राष्ट्रपतींच्या आदेशाने सामाजिक बहिष्कारावर बंदी आणण्याकरता महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र सामाजिक बहिष्कारापासून व्यक्तीचं संरक्षण प्रतिबंध बंदी निवारण अधिनियमन 2016 हा कायदा मंजूर केला. या कायद्यातील तरतुदीनुसार या कायद्यानुसार दोषी आढळलेल्या व्यक्तींना 3 वर्षांपर्यंत तुरुंगवासाची किंवा 1 लाख रुपयापर्यंत दंडाची किंवा दोन्ही शिक्षा ठोठवण्याची तरतूद आहे. पण मित्रांनो, या दोन्ही घटना गावाकडील किंवा विशिष्ट समाजातल्या आहेत, पण अशा घटना शहरात सुद्धा होताना दिसतात. प्रेमविवाह केला म्हणून खून करणं, कुटुंबाला वाळीत टाकणं असं शहरात बघायला मिळतं. कारण या अनिष्ट रूढी प्रथा फक्त कायदे थांबवू शकत नाहीत, तर मुळातल्या लोकांच्या विचारांवर काम करता आलं पाहिजे. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.